नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुश्री, Anushree's food job या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचं पारंपरिक साधं वरण. तुम्ही बघितलंच असाल, 3 प्रकारच्या मी डाळी घेतल्या आहेत इथे. मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसुराची डाळ. ह्या डाळी, तुरीची डाळ 1 वाटी, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी मसुराची डाळ. अशा प्रकारे ही डाळ घेतली, ती स्वच्छ 3 पाण्यांमध्ये स्वच्छ धुतली. नंतर कुकरमध्ये जेव्हा ही डाळ शिजताना मी त्याच्यात हिंग, तेल आणि हिरवी मिरची टाकून 3 शिट्ट्या कुकरला काढून घेतल्या. तेल का घातलं? कारण का डाळ उतू जाऊ नये म्हणून. नंतर 3 शिट्ट्या झाल्याच्या नंतर ती डाळ चांगली घोटून घ्यायची. घोटून घेतल्याच्या नंतर आपण फोडणीची तयारी करू. पातेल्यामध्ये तेल घेऊन त्यात मोहरी, जिरं, हिरवी मिरची, हिंग हे सर्व टाकून आपण फोडणी करून घेतली. त्याच फोडणीत नंतर मी टोमॅटो टाकला, लसणाच्या काड्या ठेचून टाकल्या आणि ही खमंग अशी फोडणी परतवून घेतली. नंतर आपण त्यामध्ये घोटलेली जी डाळ आहे ती डाळ आपण त्या फोडणीमध्ये घातली. नंतर हळद, मीठ हे सगळं टाकलं. डाळीला कडकडीत अशी उकळ काढून घेतली. नंतर आपण बघितलंच असेल की डाळ दिसायलाही किती सुंदर लागते, पण ह्या डाळीच्या फोडणीमध्ये मी अजून एक नवीन पदार्थ घातला आहे. तो घटक कुठला आहे तर बोराच्या आकाराची जी लाल मिरची असते ना, मी ती घातली आहे. कारण का जेव्हा आपण डाळ सर्व करतो तर त्यावेळेला ती मिरची खूप सुरेख दिसण्यात येते. चवीचा असा बराच काही फरक पडत नाही त्या डाळीमध्ये, पण दिसण्याला ती खूप सुंदर दिसते. आणि मी कोथिंबीर पण बघा नेहमी फोडणीतच घालते, कारण का आपण जेव्हा कोथिंबीर फोडणीमध्ये घालतो तेव्हा ती कोथिंबीर आणि त्याचा हिरवा रंग आणि त्याचा स्वाद हे दोन्हीही टिकून राहतं. ती कोथिंबीर कधीच काळपट अशी पडत नाही. आणि आपण ह्या तिन्ही डाळी ज्या घेतलेल्या आहेत त्या तिन्हीही डाळी छान तेल टाकल्यामुळे छान अशा नरम अशा शिजून येतात. आणि हिंग आपण शिजतानाच कुकरमध्ये जेव्हा टाकतो तेव्हा जेव्हा शिट्टी होते त्यावेळेला खूप सुंदर असा सुवास घरभर पसरतो. कढीपत्त्याचा सुवास देखील खूप छान. तुम्ही म्हणत असाल की कढीपत्ता फोडणीत घालायचा तर डाळीत का घातला? एकदा टाकून तर बघा मैत्रिणींनो की कसा स्वाद सुंदर लागतो तो. ही डाळ तुम्ही गरम गरम अशा भातासोबत खूप छान लागते आणि तुम्हाला गरज पडली तर तुम्ही ह्या डाळीमध्ये सर्व करताना तुपाची धार देखील टाकू शकता. ही डाळ संकष्टी, उपवास किंवा मंगळवार, गुरुवार, शनिवार हे असे आपले शाकाहारी जे दिवस असतात त्या दिवशी आपण उसळींसोबतही ह्याचा आस्वाद छान प्रकारे घेऊ शकतो. घरात कुठला आजारी माणूस असेल, त्याच्या तोंडाला चव नसेल तर त्या वेळेला ही डाळ मऊसूद भाताबरोबर अगदी सुरेख, पचनास हलकी अशी लागते. एकदा नक्की करून बघा. आणि जर ही रेसिपी साधी, सोपी, सरळ मराठमोळी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. धन्यवाद.
आणि आज दिवसभर कशा पद्धतीनं मतदान घडतंय आणि कुठे काय टक्केवारी समोर येते, कसं चित्र बदलणार आहे की चित्र तेच राहणार, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स घेत राहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक. पाहताय नाशिकमध्ये भाजप उमेदवाराच्या कारमध्ये सापडले पैसे. प्रभाग क्रमांक 17 मध्ये मतदारांना पैसे वाटप केले जात असल्याचा विरोधकांचा आरोप. ही थेट दृश्य आपण बघतोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मतदान करण्यासाठी पोहोचलेले आहेत. त्याची थेट दृश्य, मोठ्या प्रमाणात तिथे गर्दी आणि बंदोबस्त दोन्हीही दिसून येतोय. थेट जाऊयात आपले प्रतिनिधी अजित.
लागेल अशी गरज लावा, आयुक्त भूषण गगराणी यांच्या सूचना.
हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहे रामबंधू लोणचं. आता प्रत्येक जण जिंकेल.
रामबंधू लोणचं, प्रत्येक बंदी संधी चार, चारही संधी धमाकेदार. आता रामबंधू लोणच्या सोबत प्रत्येक जण जिंकेल.
भाजप निवडणूक आयोगाकडूनच मार्कर उपलब्ध करून देण्याचे महापालिका आयुक्तांचे स्थगित. साम टीव्हीच्या बातमीनंतर चौकशीचे आदेश.
उतरलेले होते आणि काँग्रेस यांनी आपल्या कुटुंबासह नागपुरात मतदान केले. घडवण्यासाठी ते नागपूरमध्ये येतात आणि नागपूरमध्ये आल्यावर सहकुटुंब 9 महानगरपालिका क्षेत्रात स्वतंत्रपणे.
ही थेट दृश्य आपण बघतोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मतदान करण्यासाठी पोहोचलेले आहेत. त्याची थेट दृश्य, मोठ्या प्रमाणात तिथे गर्दी आणि बंदोबस्त दोन्हीही दिसून येतोय. थेट जाऊयात आपले प्रतिनिधी अजित.
लागेल अशी गरज लावा, आयुक्त भूषण गगराणी यांच्या सूचना.
हेडलाईन्सचे प्रस्तुत आहे लावण्य लोणचं, आता प्रत्येक जण जिंकेल.
राम बंधू लोणचं, प्रत्येक बरणीवर संधी चार, चारही संधी धमाकेदार. आता राम बंधू लोणच्या सोबत प्रत्येक जण जिंकेल.
राज्य निवडणूक आयोगाकडूनच मार्कर उपलब्ध करून देण्याचे महापालिका आयुक्तांचे ठरवले. साम टीव्हीच्या बातमीदरम्यान चौकशीचे आदेश.